तुम्ही पाहतात नॅशनल आवाज. नॅशनल आवाज मध्ये आपलं स्वागत. महावीर पतसंस्थेचा भव्य दिव्य नूतन वास्तूचा उद्घाटन सोहळा संपन्न. आज शिंदखेडा तालुक्यातील खलाने या गावात महावीर ग्रामीण बिगर सहकारी पतसंस्थेचा नूतन वास्तूत धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावर भव्य वास्तूत आज शुक्रवार दिनांक 13/10/2020 रोजी सकाळी 11 वाजता आमदार माजी मंत्री महाराष्ट्र राज्य जयकुमार रावल व उद्योगपती शिंदखेडा बन्सीलाल टाटिया यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न करण्यात आला. यावेळी मंचावर आमदार माजी पर्यटन व रोजगार हमी योजना मंत्री जयकुमार रावल व उद्योगपती बन्सीलाल टाटिया, कृषी उत्पन्न बाजार समिती दोंडाईचा नारायण पाटील, कामराज निकम, पंकज कदम, शिंदखेडा PI Durgesh Tiwari, Ramesh Khairnar, Anil Wankhede, माजी सरपंच विजय टाटिया, भाजपाचे जितू बम यांनी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रथम पतसंस्थेचे चेअरमन रोशन टाटिया यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करताना म्हणाले की एकीचे बळ मिळते फळ, सहकारशिवाय उद्धार नाही. तसेच यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण पाटील यांनी आपल्या भाषणात या उद्घाटन प्रसंगी विरोधकांना चांगलेच फैलावर घेत म्हणाले की काल परवा ट्रॅक्टर मोर्चा शिंदखेड्यात होता, ते सर्व ट्रॅक्टर रेतीचे होते, ते कोणत्या शेतकऱ्याचे नव्हते असे यावेळी त्यांनी सांगितले. तसेच कार्यक्रमाचे उद्घाटक जयकुमार रावल म्हणाले की आपल्या शिंदखेडा मतदारसंघात काही लोक विरोधाला विरोध करून राहतात, त्यांना दुसरे काही काम नाही, चांगल्या कामालाही विरोध करत असतात असे आपल्या भाषणात म्हणाले. यावेळी पतसंस्थेचे चेअरमन रोशन टाटिया, रमेशचंद टाटिया तसेच संचालक मंडळ व कर्मचारी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, national Awaaz.
ग्रामस्थ मित्रो, बिना सहकार नाही उद्धार या गोष्टीला आदर्श ठेवून माझे आजोबा ज्येष्ठ उद्योगपती मान्य श्री दादाजी व माझे आदर्श व आदरणीय वडील मान्य श्री रमेशजी टाटिया यांनी 20 वर्षापूर्वी ज्या मातीत आपण राहतो, ज्या समाजाशी आपण प्रेम करतो, त्यांना सर्वांना एकत्रित करून सहकार शिवाय प्रगती नाही, एकीचं बळ मिळतं फळ या उद्देशाने सर्व सामान्य लोकांना विकास व्हावा, गरिबाला मदत व्हावी, माझ्या शेतकरी बांधवांना आर्थिक अडचण होऊ नये यासाठी 20 वर्षापूर्वी या पतसंस्थेची स्थापना करण्यात आली आणि आज या पतसंस्थेच्या नवनिर्वाचित चेअरमन या नात्याने माझं अहोभाग्य आहे.
की एवढ्या भव्य दिव्य प्रगतशील आर्थिक पतसंस्थेचा कारभार मी सदैव अग्रसर ठेवेन हे वचन आज आपणास देऊ आहे.
केलं असेल आणि त्याचं जर उत्तम उदाहरण जर आपल्याला द्यायचं असेल तर बन्सीलाल सेठ टाटिया आणि त्यांचं परिवार. खरं म्हणजे ग्रामीण भागामध्ये चांगलं पतपेढी काढली आणि ती पतपेढी काढताना जेव्हा मी पत्रिका वाचली, लखपती योजनापासून तर मजुरीला काम जाणारा एखादा शेतमजूर असेल त्याने 10 रुपये रोजचे भरावे आणि त्यालाही लखपती करावं, असं जी काय योजना या ठिकाणी त्यांनी काढली आणि त्या योजनेच्या माध्यमातून चांगल्या मोठ्या माणसापासून तर सर्वसामान्य मजुरापर्यंतचा विचार केला, म्हणून मी खऱ्या अर्थानं या चेअरमन आणि सर्व कमिटीला मनापासून धन्यवाद देतो. त्यांचं प्रेम ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी मी एवढंच म्हणेल की अजून त्यांची चांगली प्रगती हो, चांगल्या सुविधा आणि चांगल्या लोकांना सेवा त्यांच्या हातून घडवत कर्ज जास्तीत जास्त देण्याचा या ठिकाणी संकल्प त्यांनी करावा, जेणेकरून DDC bank असेल किंवा इतर राष्ट्रीयकृत बँक असेल त्या ठिकाणी जाऊन लोकांना जास्त चकरा माराव्या लागतात, जास्त फिरावं लागतं, तेवढा त्रास लोकांचा वाचेल, म्हणून त्यांनी मोठ्या प्रमाणात कर्ज देण्यासाठी प्रयत्न करावा अशी शुभेच्छा देतो. त्यांचा विकास कसा झाला पाहिजे हा उदात्त हेतू ठेवून कायम काम करत असतात. आणि आपण जर आपला वावर मध्ये का ते येडा बाबू येरार मग घुसत हा तशी काँग्रेसवाला राष्ट्रवादी टोकाव, राष्ट्रवादीवाला शिवसेना ठेवका, शिवसेनावाला अपक्ष टोकाव, हा येडा बाबू माईक गंमत येते. म्हणून ज्या ज्या वेळेस हे विरोधकांनी मोर्चा केला असेल, आंदोलन केलं असेल तर साक्रीमध्ये कुठे दिसले नसतील, शिरपूरमध्ये कुठे दिसले नसतील, धुळे तालुक्यामध्ये कुठे दिसले नसतील, येऊन जाऊन सर्वजण जयकुमार भाऊंच्या विरोधात आम्ही काहीतरी करतो हे दाखवण्यासाठी या ठिकाणी निवेदन देतात, मोर्चा काढतात. आता त्या काल परवा काहीतरी ट्रॅक्टर मोर्चा होता, हारदा रेतीवाला होता, कारण दुसरे येणार नाही. शेतकऱ्यांचं काम धंदा सोडून हे रिकामं काम आणि यांची ऐपत किती आहे, यांची लायकी किती आहे हे आपण सर्वांनी बघितलं असेल मित्र. आणि म्हणून त्यांच्या बाबतीत मी जास्त काही न बोलता मी एवढंच म्हणेल की विकासाचं काम करण्याचं ज्यांच्या मनामध्ये धाडस आहे, विकास काम करण्याचं ज्यांच्या मनामध्ये एक स्वप्न आहे आणि ते उराशी बाळगून मान्य जयकुमार भाऊंनी तापी बुराई बारमाही करण्याचा संकल्प असेल, तालुक्यातनं दळणवळणासाठी चांगले रस्ते असतील, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या माध्यमातून काहीतरी प्रगती झाली पाहिजे, त्याच्या शेतामध्ये चांगलं पिकलं पाहिजे आणि ते पिकलेलं कुठेतरी विकता आलं पाहिजे. म्हणून नुकताच 4 दिवसापूर्वी महाराष्ट्रात पहिल्यांदा आणि पहिलं CCIचं केंद्र हे आपल्या शिंदखेडा तालुक्यात सुरू केलं.
खलाण्यामध्ये एवढी मोठी वास्तू आमच्या महावीर पतसंस्थेने उभं केली, त्याबद्दल जोरदार त्यांचं टाळ्यांनी अभिनंदन करावं.
त्यांनी सुरुवात केव्हा केली? ज्यावेळी शिंदखेडा तालुक्यामध्ये दुष्काळ दुष्काळ होता. एक वर्ष चांगलं आलं, 4 वर्ष दुष्काळचे जायचे, अशी परिस्थिती आपल्याकडे सगळी होती. आणि त्या अडचणीच्या काळामध्ये प्रत्येक शेतकरी सुद्धा, मोठा शेतकरी सुद्धा जमीन विकायचा, जमीन गहाण ठेवायचा आणि कुठंतरी व्याजाने पैसा घ्यायचा. ही परिस्थिती असताना महावीर पतसंस्थेने त्यावेळेस सुरुवात केली आणि सुरुवात करत असताना सर्वसामान्य कष्टकरी, जिसका कोई नहीं उसका महावीर पतसंस्था या भावनेने, ज्याला कोणी मदत करणार नाही, जो अडचणीमध्ये त्याला मदत करण्याचं काम आमची महावीर पतसंस्था करेल अशा भावनेने त्यांनी या भागामध्ये उभं केलं. खरं तर तो काळ असा होता की सहकारला गळती लागली होती. सहकारमध्ये एकदा कोणी पैसे घेऊन गेलं तर परत द्यायचं नाव नाही घ्यायचं. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये, प्रतिकूल परिस्थितीमध्ये महावीर पतसंस्थेने काम सुरू केलं. पाहता पाहता 2 दशक झाले आणि छोटीशी लावलेलं येवलंसं रोपटं आता वटवृक्ष झालं आणि स्वतःची करोडो रुपयाची इमारत ही आपल्या या शहरामध्ये उभी केली. आणि त्याचं आज या पवित्र दिवशी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने त्याचं लोकार्पण, त्याचं उद्घाटन, त्याची सुरुवात ही झाली आहे असं मी नम्रपणे सांगू इच्छितो. अर्थातच हे उभं करत असताना पायी पायी जमवून, खरं तर आपला स्वतःचा पैसा आपल्याला जमवता येत नाही, सहकारचं तर अजून अवघड, आणि म्हणून पायी पायी जमा करून एक एक वीट रचून त्यांनी एवढी मोठी वास्तू त्यांनी उभं केली. मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्यांचं काम पुढच्या काळामध्ये देखील यशस्वी आणि जोरदार चालू राहील. त्याचं कारण बी देखील मी पुढचं सांगतो. पण आता त्यांची वास्तू तयार झाली, आधुनिक असे सगळी इन्फ्रास्ट्रक्चर तयार झाली. रोशन एक तरुण उद्योगपती यांना त्यांनी चेअरमन बनवलंय आणि काळ सुद्धा आपल्यावर बदललाय, काळ सुद्धा बदललाय. कधी काळी कायमस्वरूपी दुष्काळग्रस्त, आम्ही दुष्काळवाले आहेत, आम्ही गरीब आहेत हेच म्हणून आपण आपल्या स्वतःला हिणून घेत होतो. हा आपल्या शिंदखेडा तालुक्यामध्ये परिस्थिती होती. पाहता पाहता काळ बदलला आणि आपला तापी काठ जो होता, तापीवर सुद्धा ज्या तापी बारमाही व्हायची ती तापी सुद्धा आटली. आणि मी तापीमधून अनेक वेळा चालत गेलो. शहादा मतदारसंघामध्ये मी निवडून आलो होतो. अर्धा मतदारसंघ तापीच्या तिकडे होता, फेस बामखेडा, आणि अर्धा मतदारसंघ इकडे. लग्नांना मी हजेरी अशी लावायचो, इकडच्या लग्नांना हजेरी लावायचो, नदीच्या किनाऱ्यावर गाडी उभी करायचो, मोटरसायकलवाल्याला बोलवायचो, इथून तिकडे जायचो, तिकडचे 2 लग्नांना हजेरी लावून परत यायचो. ही परिस्थिती तापीची होती. 2004 मध्ये आम्ही ठरवलं बा तापीचे बंधारे जे आहेत, मग आपले सारंगखेडा, सुलवाडे, प्रकाश बनले पाहिजे, झाले पाहिजे. म्हणून त्या काळामध्ये मोठमोठे मोर्चे आंदोलन मी उभे केले. दत्तू अण्णा इथले आमदार होते, ते त्यांनी मला फार साथ दिली. ते म्हटले मला काय आंदोलन फांदोलन जमत नाही, पण तू कर पोऱ्या, मी तुला बरोबर आहे. आणि आम्ही सगळ्यांनी सातत्याने ती भूमिका घेतली आणि मग नंतरच्या काळामध्ये 2007-8 ला तापी बांधली गेली आणि पाहता पाहता ज्या तापीच्या काठावर 3 ते 4 हजार रुपये एकरनी जमीन विकायची, आज तिथे संपूर्ण बागायत झालंय. आणि शिंदखेडा तालुक्यामध्ये जितका कापूस आहे तितका ऊस हा माझ्या तालुक्यामध्ये झाला. ही तापी काठची गंमत आहे. आणि तापी काठ नंतर मग माझा प्रयत्न झाला की पूर्ण शिंदखेडा तालुका बागायत केला पाहिजे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मागच्या काळामध्ये मंत्रिपद मिळालं, दिल्लीमध्ये मंत्रिपद मिळालं आणि मग आम्ही ठरवलं पण जे जे काय आपल्या मनातील स्वप्न विचार असतील ते पूर्ण केलं पाहिजे आणि बुराई ही बारमाही झाली पाहिजे अशी घोषणा दिली. टीका करणारे खूप होते, बुराई होणार नाही, बंधारा बांधणार नाही, बंधारा असा आहे, बंधारा तसा आहे. पण तुम्ही बघा, बुराईचे 54 किलोमीटर आम्ही चालल्यानंतर, मी आता 54 किलोमीटर मला चालायला लावलं तर चालतं जाणार नाही, पण तो संकल्प होता, तो निर्धार होता बुराईची बारमाही करायची. आणि म्हणून आम्ही 54 किलोमीटर चाललो आणि जवळपास 25 कोटी रुपयामध्ये 24 बंधारे आम्ही तिथे बांधले आणि 100 दिवसामध्ये बंधारे बांधले. आज आपण बघितलं की तिथे काय होतं, चिमटाण्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात ऊस आहे. आणि पुढच्या काळात तर बघा तुमच्याकडे काय आहे. ज्या चिमटाण्याला पूर्वी 2 वेळचं पीक घ्यायचं नाही, तिथे आमच्याकडे आता ऊस आहे आणि पूर्ण बुराई काठ ही टप्प्याटप्प्याने आता बागायतीकडे जाईल. कधी केला हे मी 2018च्या मे मध्ये मी बांधलो. 2018 ते 2019, 2019 ते 2020, 2 वर्ष झाले. 2 वर्षामध्ये काही फरक जाणवतो का आपल्याला? थोडंफार बागायतीकरण आपल्याकडे बुराईच्या काठावर मोठ्या प्रमाणात बागायतीकरण झालं. आता हा जो तुमचा परिसर आहे याचा नंबर पण आम्ही लावून ठेवला आहे. ज्यावेळेस आम्हाला सत्ता सापडली ती सोपी नसते, ती इतक्या वर्षानंतर पहिल्यांदा शिंदखेडा तालुक्याला संधी मिळाली. महाराष्ट्राची सर्व तयारी करून महाराष्ट्र सरकारच्या वतीने दिल्ली सरकारला आम्ही प्रपोजल पाठवलं. दिल्ली सरकारने सुद्धा आम्हाला निधीचं देऊ केलं. तिथे आपले भामरेजी पण होते खासदार, आणि मोदी साहेबांच्या हस्ते आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आपली जी सुलवाडे जामफळ आहे, 1 लाख एकर बागायत करणारी ही सुलवाडे जामफळची सुरुवात झाली. सुरुवात झाल्यावर हे आपल्याकडचे असेच आहेत, बाहेरून आलेले सर्व आहेत, त्यांना तालुक्याबद्दल आस्था नाही. रोज या तालुक्याचं वाईट काय तेच सांगत राहते. हो नाही, काही नाही, खोटं आहे, नुसतं नार आहे. आज बघा किती वेगाने काम चाललं. 2024 येईपर्यंत सुलवाडे जामफळ पूर्ण होणार आणि 1 लाख एकर ही बागायत होणार. 50,000 एकर शिंदखेडा तालुका आणि 50,000 एकर धुळे तालुका, ही दोघं बागायत झाल्यानंतर फार मोठा फरक पडेल. म्हणजे एकीकडे तापी बांधली गेली, एकीकडे बुराई बांधली गेली आणि एकीकडे जामफळचं काम चालू होत असताना हे 3-4 वर्षामध्ये 80 ते 90% तालुका आपला बागायत. मागे मी आलो, लोक म्हणे जामफळ कवाई होई, जामफळ कवाई होई, केलं जामफळ चालू.
मग एखादे आपले काय बाकी ना ज्या हौशा नवशा आहेत त्यातलं कितलं बी काम करत तर पोटच नाही भरत. नाही हो, ते जाम पडले, जाऊ द्या, रस्ता ना कवय. अरे वही ना रस्ता बी, जिल्हा परिषद ना रस्ता आहे, आमना ताबा मग जिल्हा परिषद नाही, येऊ द्या जिल्हा परिषद करू नाही, पण धीर नव्हता. मग धीर नाही, मग मी म्हटलं जोर घेऊ. सोनूच्या तर भानगडी होऊन गेला मागे. पण नंतरच्या काळामध्ये मंत्रिपद मिळाल्यानंतर हॅम नावाची योजना आली आणि आपला शिंदखेडा तालुका एकमेव तालुका आहे की 350 कोटी रुपयाची आपण रस्ते त्याच्यामध्ये 3 रस्ते 350 कोटीचे टाकले. एक बेटावद पासून तर नरडाण्यापासून तर शिंदखेडा, विरदेल, बामणे, धमाने, दोंडाईच्या धावडे, शेवटचा टोक, शेवटचा टोक बेटावद ते शेवटचा टोक धावडे जिरवेपर्यंत 4 लेनचा रोड तयार केला. तो पाहिला कधी गेले असाल तर आपण बघितलं. दुसरा रोड औ टोक तर तो टोक, शिरपूरवरनं निघाले 4 लेन असतो, खाली आपल्या गिदड्याच्या पूलजवळ आलो की सुकवत पासून तर शिंदखेडा, शिंदखेडा पासून तर चिमठाणे, चिमठाणे पासून तर दुसाने, शेवाडे, दुसाने करत फार साखरीचा जो रोड आहे आपला हायवे तिथपर्यंत जोडण्यासाठी 4 लेनचा रोडचं काम चालू होऊन गेलं. आता मग खलाण्याचा नंबर कसं काय मागे राहील? आणि मग खलाण्यासाठी सुद्धा आपण बाबडे फाटे ते सारवे ते वायपूर ते खलाणे हा 4 लेन रोड हा तयार केला. आणि पुढच्या काळामध्ये मला वाटतं 1.5-2 वर्षामध्ये 4 लेन रोडवर आपल्या गाड्या जाणार. आणि एवढंच नाही तर ह्या कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी की झाल्यानंतर 10 वर्ष, पुढचे 10 वर्ष तिथे एक खड्डा पडणार नाही याची दक्षता घेण्याचं काम केलं पाहिजे. मग आपल्याला दिलेला शब्द हा पूर्ण झाला, त्याचा मनापासून आनंद होतो. पण जे लोक मला म्हणायचे कवय वय कवय वय, त्या कुठे ते काही दिसले नाही माझा सत्कार करायला, नुसतं विरोधच करा नाही का, म्हणजे काम मागा ना. काही काही लोक इतके नाठाळ आहेत आपल्या तालुक्यामध्ये, नुसता विरोध करा ना. अरे नुसता विरोध नका करा, काम जर झालं असेल काम मागा ना, तुम्ही काम मागितलंच पाहिजे, पण करानंतर तरी मन बदला तरी बी डावच ठेवायचं, मग तुम्हाला काम कशाला करायला पाहिजे. पण अशा प्रवृत्तीचे लोक सुद्धा चुकीचं आहे. आज मला खात्री आणि विश्वास आहे खलाण्याचे लोक जागृत आहे आणि रोडचं काम आपलं होणारच होतं. मी ओरडून ओरडून सांगत होतो, थोडंसं तुम्हाला विश्वास कमी पडत होता, कारण मला वाटतं विरोधक जास्ती ओरडतात तुमच्या गावाला, थोडं 1-2 मते ती देतात त्यांना खेळणार तर एक मत नाही पडतात. आपण सगळ्यांनी मदत केलं पण एकाच मत, एक मत मी फार वाईट असतं, 5 वर्ष कसं राहणार एक मताच्या बिना. त्याच्यानंतर आपल्या शहरामध्ये, आपल्या गावामध्ये शहीद योगेश भदाने, आपला एक फौजी, आपल्या तालुक्यातला मातीतला आपला एक मुलगा हा देशासाठी शहीद झाला. आणि त्या काळात